नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, पीक विम्याचे आठशे कोटी रुपये मिळणार. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक बातमी आहे. वीस जुलैपर्यंत मिळणार पीक विम्याची रक्कम. होय, गेल्या वर्षी जिल्ह्यातील साडे अकरा लाख शेतकऱ्यांनी खरीप व रब्बी हंगामामध्ये एक रुपयात पीक विमा योजनेत सहभागी घेतला होता. खरीप हंगामात पावसाचा खंड झाल्याने शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम विमा नुकसान भरपाई देण्यात आली होती. पण उर्वरित रकमेसाठी स्वतंत्र भारत पक्ष शेतकरी संघटनेने आंदोलन केले. त्यामुळे आता वीस जुलैपर्यंत पीक विमा देण्याच्या हालचालीचा वेग आल्याने जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुमारे आठशे कोटी रुपये मिळणार आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक अपडेट आहे. म्हणजे येत्या वीस जुलैपर्यंतच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही कंपनीला जमा करायची आहे. तर या ठिकाणी विमा कंपनीनं काय म्हटले ते आपण पाहूया. वीस जुलैपर्यंत मिळणार रक्कम. जिल्ह्यातील पात्र विमाधारक शेतकऱ्यांना पीक विम्याचे क्लेम वीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत देण्यात येतील. विमा कंपनीने देयता संपल्यावर राज्य शासनाकडून निधी उपलब्ध करून सर्व क्लेम देण्यात येतील, असे ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचे अधिकारी दीक्षित यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे आता शेतकऱ्यांना वीस जुलैपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.